नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडे जुने कपडे किंवा जुना बेडशीट, जुनी साडी ही असतेच. मग अशा प्रकारे जुन्या पा साडीचा किंवा कपड्याचा तुम्ही असा कधी वापर करून बघितला आहे का? तर या ठिकाणी आपल्याला फक्त एक परात लागणार आहे आणि जुन्या कपड्यापासून फक्त परातीचा वापर करून आज आपण अतिशय सुंदर आणि कमी मेहनतीमध्ये न कुठेही शिवण्याची गरज आहे किंवा कुठेही काही मेहनत मेहनत घेण्याची सुद्धा गरज नाही आहे. फक्त या ठिकाणी आपल्याला काटेपिन लागणार आहे आणि काटेपिनच्या मदतीने आज आपण एक सुंदर वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत. शिलाई मशीनची किंवा सुई धाग्याची सुद्धा आपल्याला या ठिकाणी गरज नाही आहे. तर बघा, या ठिकाणी मी असा एक बेडशीटचा कपडा घेतला होता, जे की माझ्याकडे जुनं बेडशीट होतं. मी त्याला व्यवस्थित अशा प्रकारे पट्ट्या ज्या आहे कट करून घेतलेल्या आहे. तुम्ही लहान मोठ्या साईजच्या झाली पट्टी एखादी तरीही चालेल. असं कुठलाही कपडा तुम्ही वापरू शकतात. मग बेडशीट असेल किंवा एखादा तुमचा टी शर्ट असेल किंवा लेगिन्स असेल किंवा साडी असेल, तर असा कुठलाही कपडा तुम्ही कॉटनचा किंवा इतर कुठलाही कपडा वापरू शकतात. आणि बघा, सेम आकाराच्या ज्या पट्ट्या आहे मी या ठिकाणी कट करून घेतल्या आहे अशा पद्धतीने. तुम्ही कमी जास्त झाल्या तरीही चालेल, काहीच अडचण नाही आहे. म्हणजे एखादी साईज थोडीशी मोठी किंवा छोटी झाली तरीही नंतर ॲडजस्ट करून घेता येतं. आणि बघा, व्यवस्थित आता आपल्याला ह्या ज्या सर्व जेवढ्या काही पट्ट्या कट केल्या तेवढ्या सर्व एकावर एक ठेवायच्या आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि जेवढ्या होतील तुम्हाला तेवढ्या पट्ट्या या ठिकाणी ठेवायच्या आहे. जास्त किंवा कमी तुम्ही तुमच्या हिशोबानुसार बनवू शकतात. आता बघा, त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे एक खोलगट ताट. तुम्ही या ठिकाणी पोळ्या करणे, आपली पीठ मळण्याची जी परात असते ती या ठिकाणी घेऊ शकतात. आणि बघा, आता जेवढ्या काही पट्ट्या आपण केट कट केल्या आहे ना तेवढ्या म्हणजे क पट्ट्या कट करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला यावरतून व्यवस्थित ती पट्टी जी परात आहे त्यावरती मावेल म्हणजे पुरेल एवढी तेवढ्या साईजची पट्टी कट करायची आहे. त्यानंतर काटेपिन घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने सर्व ज्या पट्ट्या आहे काटेपिनमध्ये अडकवायच्या आहे. आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल की आपण गाठ मारली तरीही चालू शकेल, परंतु गाठ जर मारली तर नंतर खूप जास्त गोंधळ होतो. त्यामुळे गाठ मारण्याऐवजी तुम्ही या ठिकाणी काटेपिन वापरू शकतात, जी की आपल्याला पुढे ज्या जी वस्तू तयार करतोय आपण ती व्यवस्थित आणि सुटसुटीत बनेल यासाठी काटेपिनचा मी या ठिकाणी वापर करत आहे. आणि बघा, काटेपिनमध्ये सर्व जेवढ्या काही पट्ट्या आहे त्या व्यवस्थित अशा खेचून घ्यायच्या आहे, म्हणजे अशा टाईट आपल्याला पाहिजे, जास्त लूजही ठेवायच्या नाही आहे. अशा टाईट सर्व पट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि काटेपिनमध्ये व्यवस्थित अडकवायच्या आहे. तसंही आपल्या सर्वांकडे भरपूर असे जुने कपडे असतात, मग बेडशीट म्हणा किंवा जुन्या साड्या म्हणा. आता दिवाळीची तयारी तर सर्वच करायला सुरुवात केली असेल सर्वांनी, मग त्यामध्ये आपण जुन्या काही कपडे राहतात ते टाकून देतो किंवा त्याचा यूज करत नाही. तर असे जर कपडे तुमच्याकडे असेल तर कमी मेहनतीमध्ये तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. खूप सोपं आहे आणि लहान मुलंसुद्धा हे बनवू शकतील इतकं सोपं आहे. जरी तुम्हाला आता बघायला हे अवघड वाटत असेल ना, तर ज्यावेळेस तुम्ही हे तयार करशाल ना त्यावेळेस काहीच अवघड नाही आहे, खूप जास्त सोपं आहे.
तर बघा सर्व ज्या पट्ट्या आहेत त्या अशा प्रकारे एकत्र करून घ्यायच्या आहे. त्यानंतर काटेपिन पूर्ण पॅक करून घेतलेली आहे मी. आता समोरील बाजू या ठिकाणी आपण ओपन करूया, पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधी देखील मिळेल. तर बघा व्यवस्थित आता सर्व ज्या पट्ट्या आहे वरच्या साईडच्या ज्या त्या सर्व सरळ करून घ्यायच्या आहे, म्हणजे जास्त मोठ्या छोट्या ज्या असतील त्या एकसारख्या करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आता आपल्याला अजून एक मोठी दोरी जी आहे, पट्टी जी आहे ती या ठिकाणी लागणार आहे. मी मोठ्या साईजची सुरुवातीलाच कट करून घेतलेलं आहे, म्हणजे पुन्हा पुन्हा कट करण्याचा जॉईन करण्याचं जे टेन्शन आहे ते राहू नये म्हणून. एक जो पदर आहे, एक जो टोक आहे बघा मी बांधून घेतला आणि त्यानंतर आता आपल्याला ही पुढची प्रोसेस बघणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला हे टाकताना बघा एक पट्टी खालच्या साईडने आणि दुसऱ्या पट्टीच्या वरतून असं हे विणत जायचं आहे. बघा अगदी सोपं आहे, जरी तुम्हाला अवघड वाटत असेल तर पुढे तुम्हाला व्यवस्थित हे समजेलच. बघा एक पट्टी खालून घ्यायची आणि एका पट्टीच्या वरतून घ्यायचं आहे आणि जो आपली नवीन पट्टी आहे जी आपण हातात पकडलेली आहे बघा ती फक्त खालच्या साईडने एका पट्टीच्या आणि एका एक पट्टीच्या समोरची पट्टीची येईल तिच्या वरच्या साईडने असं व्यवस्थित याला बनवत जायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही हे बनवायला घेशाल त्यावेळेस तुम्हाला सुद्धा कळणार नाही की किती पटकन हे तयार झालं आणि किती सुंदरही झालं. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या कपड्यांच्या किंवा बेडशीटच्या किंवा साडीचा किंवा लेगिन्स म्हणा किंवा टी शर्ट म्हणा अशा प्रकारे एकदा नक्की वापर करून बघा आणि यामुळे आपल्या पैशांची देखील खूप जास्त बचत होणार आहे. सोबतच एक नवीन वस्तू देखील तयार होणार आहे जी पण खूप छान बनते. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ते नक्कीच समजेल. तर बघा एक पट्टी अशी एका पट्टीच्या खालून घ्यायचं आणि दुसरी समोरची जी पट्टी आहे तिच्या वरतून घ्यायचं, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. आणि व्यवस्थित सगळ्या ज्या पट्ट्या आहे व्यवस्थित एका एका आड एक घ्यायच्या आहे. एखादी पट्टी जर राहिली तर मग ते चुकतं, व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे व्यवस्थित सर्व ज्या पट्ट्या आहे त्या आपल्याला व्यवस्थित एका खाली एक अशा म्हणजे एकसुद्धा पट्टी जी आहे सोडायची नाही आहे. एका पट्टीच्या खालून घ्यायचं, दुसऱ्या पट्टीच्या वरतून घ्यायचं, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा तेच तेच का सांगत आहे की बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं आणि तेच होऊ नये म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला हे पुन्हा पुन्हा तेच सांगते की एका पट्टीच्या असा जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय बघा मी व्यवस्थित तुम्हाला हे बनवून दाखवत आहे जेणेकरून तुम्हाला हे व्यवस्थित समजेल. आणि रिझल्ट बघा तुमच्याही लक्षात आलंच असेल की आपण या ठिकाणी काय बनवत आहोत ते. तर बघू शकतात किती छान असं जे मॅट आहे डोअर मॅट, आपण याचा डोअर मॅट म्हणून सुद्धा वापर करू शकतो. किंवा आता नवरात्र चालू होते, मग नवरात्रामध्ये दिवा ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही छान कलरफुल कलर्स असं तुमच्याकडे एखादा कपडा असेल त्याचं देखील हे बनवू शकतात. आता माझ्याकडे व्यवस्थित असं जुना कपडा नव्हता की ज्यात छान कलर असेल असा, म्हणून मी या ठिकाणी अशा रंगाचं जे बेडशीट होतं जुनं तेच या ठिकाणी वापरत आहे. आता तुम्ही तुमच्याकडे एखादं टी शर्ट म्हणा किंवा एखादा छान असा रुमाल वगैरे कपडा असेल तर तुम्ही दिवा ठेवण्यासाठी खूप छान हे तयार करू शकतात आणि जे की दिसायलाही खूप सुंदर दिसतं. आणि तुम्हाला जर दिवाचं नसेल बनवायचं तर तुम्हाला एक बस्कर म्हणून सुद्धा तुम्ही याला बनवू शकतात किंवा आता डोअर मॅटसुद्धा तुम्ही याच पद्धतीने विणलं तरीही चालेल. असा वेगवेगळ्या पद्धतीचा तुम्ही याचा वापर करू शकतात आणि कमी मेहनतीमध्ये हे तयार होतं. सोबतच चॅनलवरती भरपूर असे मी व्हिडिओ जे आहे जुन्या कपड्यांपासून काही नवीन वस्तू बनवलेल्या आहेत, तसेच साडीपासूनसुद्धा मी भरपूर अशा वस्तू तयार केलेल्या आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्की चेकआउट करून बघू शकतात. आणि बघा हे सगळं जे आहे हे तयार झालेलं आहे ते फक्त आपल्याला परातीपासून, जर परातीचा वापर या ठिकाणी केला नसता तर व्यवस्थित हे जमलं नसतं. आता बघा खालची बाजू जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पिन जी आहे ती काढून घ्यायची आहे. आणि बघा पिन काढल्यानंतर सर्व इझिली ओपन झालं. जर गाठ मारली असती तर व्यवस्थित पटकन ओपन झालं नसतं आणि कमी म्हणजे मेहनतही परत एक्स्ट्रा लागली असती. आता हा जेवढा काही एक्स्ट्राचा भाग आहे बघा तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि थोडा थोडा भाग मी या ठिकाणी ठेवलेला आहे जेणेकरून साईडने जरा दिसायला झालरसारखं असं दिसते, जे की स्व मस्त वाटते. आणि बघू शकतात किती सुंदर हे विणकाम तयार झालेलं आहे, ज्यासाठी म्हणजे खूपच सोपं होतं आणि ते तुम्हीही बघितलं बघा. आता याचा वापर तुम्ही एक तर मोठं मोठ्या साईजचं जर तयार केलं तर तुम्ही पायपुसणं म्हणून याचा वापर करू शकतात. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.